बघू. पण आपल्याला पुन्हा हे महायुतीचं सरकार आणायचं आहे हे देखील लक्षात ठेवा, कारण की आपण जेवढे बिझी गेल्या अनेक वर्षामध्ये झाला नसाल तेवढं काम आपल्याला या सरकारमध्ये करावं लागलं, कारण की एवढ्या योजना होत्या ज्या आपल्या माध्यमाने लोकांपर्यंत पोहोचल्या, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्या. जसं सरकारने महत्त्वाचं काम केलं तसंच तुम्ही देखील सरकारचं काम त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहात. तर तुमचाही जो आहे, जो काही आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, जे काही आपल्याला विषय तुमचे सोडवायचे ते 100% आपण सोडू, एवढंच मी तुम्हाला सांगेन. तुमचा विषय मी माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत मांडलेला आहे. फक्त आज मी तुम्हाला इथे यासाठीच बोलवलं की बाबा विदर्भामध्ये होतो तर विदर्भाचे लोक, उद्या मी मराठवाड्यामध्ये आहे तर जालन्याला जे आहेत हे काही लोकांना बोलवलं, तुम्ही देखील मेसेज जो आहे तो एक दुसऱ्याला करा, कारण की एवढं नेटवर्क तुमचं स्ट्रॉंग आहे. माझ्या काल ह्याच्यावरती एका तासामध्ये तुम्ही 4000 कमेंट करू शकता, तर काय पण करू शकता. आणि सगळ्यांनी लिहिलं आहे तिथे की आम्हाला विश्वास माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती आहे. सगळ्यांसाठी एक कमेंट होती की.